नंदकिशोर खोब्रागडे यांना न्याय मिळाला नाही. आता जर या 22 तारखेपर्यंत त्यांना न्याय न मिळाल्यास आम्ही उग्र असं आंदोलन सिंदेवाहीमध्ये करू आणि सिंदेवाही पेटवून देऊ अशी मी मागणी करतो. तरी प्रशासनाने याची दखल घ्यावी, ठाणेदारांनी याची दखल घ्यावी, SPनी याची दखल घ्यावी आणि आम्हाला न्याय देण्याचा काम करावा अशी आमची मागणी आहे.
दिनांक 12 तारखेपासून आज 20 तारीख आली, तरी परंतु नंदकिशोर खोब्रागडे यांचा काही पत्ता लागलेला नाही. पोलीस स्टेशनला गेल्यानंतर, वारंवार गेल्यानंतर त्यांनी ते सांगतात की बा आम्ही प्रयत्नशील आहोत, प्रयत्न करत आहोत, पण प्रयत्न काही कुठलाही करत नाही आहेत, असा आमचा आक्षेप आहे. कारण आज 8 दिवस झाल्यानंतरही काही पत्ता लागलेला नाही. पाणी कुठं मुरत आहे? पाणी कुठंतरी मुरत असेल. जर असं पाणी मुरत असेल आणि आम्ही गेल्यानंतर त्यांच्या कुटुंबांना सांगतात की बा लागून जाईल, तुम्ही पोलीस स्टेशनला यायची गरज नाही. ज्या बाईचा पती, ज्या बाईचे मुलं आज उघड्यावरती पडलेले आहेत, त्या बाईला काय वाटत असेल? हा बौद्ध समाज आहे. हा बौद्ध समाज जर पेटून उठला तर सडो की पडो करून हा उठणारा समाज आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाने अवघ्या 2 दिवसात, आम्ही 2 दिवसाचा अल्टिमेट देतो त्यांना की 2 दिवसामध्ये त्यांनी जे काय घडलेलं असेल, जे ज्या लोकांना नेलेलं आहे त्या लोकांचा पत्ता काढावा आणि आमचा जो किशोर खोब्रागडे आहे यांना परत करावा. अन्यथा या 2 दिवसानंतर काय होईल हे प्रशासन जाणेल. त्याच्यामध्ये मग बौद्ध समाज किंवा अख्खी सिंदेवाही आमच्या पाठीशी राहणार आहे. हा गावचा प्रश्न आहे, कोणाच्या व्यक्तिगत एकाचा नाही आहे. त्याच्यामुळे 22 तारखेपर्यंत याचा सखोल अभ्यास करून, सखोल चौकशी करून नंदकिशोर खोब्रागडे यांना घरी परत कसं करता येईल याची दक्षता घ्यावी. अन्यथा सर्वस्वी जबाबदारी काही झाला सिंदेवाहीला, टोटली सिंदेवाही पेटून उठेल.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.